शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, आपण पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत कलिंगड पिकावरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक मागोवा घेणार आहोत. म्हणजे आपण जे काही पाठीमागच्या हिवाळी हंगामामध्ये किंवा रमजानला टार्गेट करून ज्यांनी ज्यांनी प्लॉट केले होते त्या प्लॉटमध्ये आपल्याला कोणत्या समस्या दिसून आलेल्या आहेत आणि त्या समस्येवरती काय उपाय करायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. जवळपास हजारो शेतकऱ्यांना मी आतापर्यंत कन्सल्टन्सी केलेला आहे कलिंगड पिकावरती, आणि त्या कन्सल्टन्सीमधून मला त्या मार्गदर्शनामधून असं समोर आलेलं आहे की काही मोजकेच प्रमुख ज्वलंत प्रश्न असतात, ते जर आपण तुम्ही कव्हर केले कलिंगड पिकामध्ये तर शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट मिळणार आहेत. आणि मी तुम्हाला तेच सांगणार आहे, प्रमुख समस्या कोणत्या आहेत आणि उपाय काय करायचा आहे. विनाकारण आपण फालतूकमध्ये टाइम या ठिकाणी वाढवणार नाही. मोजकं काय आहे, कशावरती तुम्हाला लक्ष द्यायचं आणि त्याच्यासाठी काय करायचं हेच आपण पाहणार आहोत. पहिला विषय म्हणजे कलिंगड पिकावर येणारी अचानक मर. आता ही मर कधी येते बघा, ज्या वेळेस तुमचा प्लॉट पन्नास पंचावन्न दिवसाचा असतो, फळाची साईज जवळपास साडेतीन चार पाच किलोची असते आणि एका वेलीवरती दोन तीन चार फळं असतात, त्यावेळेस तुम्हाला हा प्रॉब्लेम सगळ्यात जास्त दिसून येतो. बरेच शेतकरी म्हणतात की डम्पिंग सुरू झालेला आहे, अचानक मर येत आहे, अचानक वेल सुकत आहे. तर याच्या मागची कारणं काय आहेत आणि काय तुम्ही करणं गरजेचं आहे, लक्षपूर्वक पहा. तर मित्रांनो, या गोष्टीमागचं प्रमुख कारण मला असं दिसून आलेलं आहे. बरेच लोक म्हणतात की मर रोग आहे, तो देखील एक असू शकतो, एक भाग आहे की मुळावरती मर रोग असेल, पाण्याचं प्रमाण जास्त झालं असेल म्हणून थोडंसं डम्पिंग येत असेल, विल्टिंग येत असेल. परंतु याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे वाढलेलं तापमान आणि वेलीवरती आलेला अचानकपणे जास्त प्रमाणाचा लोड. म्हणजे बघा, वेलीमध्ये काही ठराविक प्रमाणामध्ये ताकद होती आणि तुम्ही जर त्याच्यावरती तीन चार पाच सेटिंग ठेवल्या आणि पाचही सेटिंग जर वाढायला लागल्या आणि त्या फळाला लागणारी जर भूक त्या वेलीला पूर्ण करता आली नाही तर शंभर टक्के त्या ठिकाणी वेल आपला जीव सोडून देते. म्हणून काय करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं पाणी आणि खत व्यवस्थापन आपल्याला चांगल्या प्रकारे करायचं आहे. उन्हाचा ताण टाळण्यासाठी सिलिकॉनचा स्प्रे घ्यायचा आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं जर आवश्यकता असेल तर थिनिंग देखील करणं गरजेचं आहे. म्हणजे वेलीचं आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. वेल चांगली सशक्त असेल तर तुम्ही दोन तीन सेटिंग ठेवा, परंतु वेल तेवढी सशक्त नसेल, प्लॉट चांगला वाढला नसेल, थोडासा विकनेस जाणवत असेल तर दोन दोन सेटिंगच फक्त ठेवा. पाठीमागे राहिलेली तिसरी बारीक सेटिंग आपल्याला काढून टाकायची आहे. हे जर केलं तर शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि उपायामध्ये जर आपण पाहिलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पाणी व्यवस्थापन खूप करणं गरजेचं आहे. बरेच शेतकरी म्हणतात की पाणी जास्त होतंय का काय, नाही, या काळामध्ये पाणी कमी पडतं. मी कधी म्हणतोय पन्नास पंचावन्न दिवशी ज्यावेळेस फळाची साईज तीन चार किलो असते, भयानक तुम्हाला पाण्याची गरज असते त्या ठिकाणी. शेतकरी काय म्हणतात की डम्पिंग व्हायला पाणी तोडतात, नाही, इथं सगळ्यात जास्त गरज पाण्याची असते. पाणी जास्त पण असं नाही मोकळं भिजवायचं आपल्याला, फक्त हळूहळू ग्रॅज्युअली पाणी आपल्याला वाढवत जायचं. मी जसं सांगितलं होतं, मी नेहमी सांगतो कलिंगड पिकासाठी पहिलं पाणी दहा पंधरा मिनिटं आणि शेवटचं पाणी प्लॉट काढायचं ना अडीच तास, हे आपल्याला हळूहळू हळूहळू वाढवत जायचं, पीक जसं वाढत जाईल. त्यामुळे पाणी इथं प्रॉब्लेम नाही, इथं काय प्रॉब्लेम आहे ताण, त्या वेलीवरती फळाचा लोड किती आहे आणि तुम्ही तेवढं पाणी आणि खतं त्याला देताय का, हे जर मॅच नाही झालं तर वेल त्या ठिकाणी शंभर टक्के आकस्मिक शॉक लागून लोडने मरणार आहे. तर ते सगळ्यात महत्त्वाचं करा. आणि बाकीचं गोष्ट उपायामध्ये समजा तुम्हाला त्या ठिकाणी वाटत असेल की बाबा हे पण मी केले परंतु बुरशीचा शंभर टक्के प्रॉब्लेम आहे, तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी कासोबा कासोबी किंवा व्हॅलिडामायसिन अधिक ब्ल्यू कॉपर असं कॉम्बिनेशन करा. म्हणजे कासोबी किंवा व्हॅलिडामायसिन याच्यापैकी एक आणि तुम्ही ब्ल्यू कॉपर असं कॉम्बिनेशन करून ड्रिपनं आपल्याला याची ड्रेंचिंग करायची आहे. मित्रांनो, याचं प्रमाण देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर कासोबी व्हॅलिडी घ्यायची असेल तर नक्कीच तुम्हाला चारशे मिली घ्यायचं आहे आणि जर ब्ल्यू कॉपर घेत असाल तर पाचशे ग्राम घ्यायचं आहे. हे किंवा हे दोन्हीपैकी एक आणि ब्ल्यू कॉपर असं कॉम्बिनेशन करून ड्रिपनं आपल्याला ते सोडायचं आहे. आणि अजून एक प्लस गोष्ट मी तुम्हाला सांगतो की लागवडीनंतर वीस, चाळीस आणि साठ दिवसानंतर आपल्याला जीवाणूची स्लरी त्या ठिकाणी ड्रिपनं सोडणं गरजेचं आहे. स्लरीमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा एक किलो, सुडोमोनस एक किलो हे एकत्र करून स्लरी बनवायचे आहे. स्लरी तयार करण्यासाठी गोमूत्र, दही, ताक, गूळ यांचा देखील वापर करायचा आहे. प्रमाण ते देखील सांगतो बघा, दोनशे लिटर पाण्यासाठी ट्रायकोडर्मा एक किलो, सुडोमोनस एक किलो, गोमूत्र जर बघितलं तर तीन ते चार लिटर, दही बघितलं तर एक ते दोन किलो, ताक एक एक ते दोन लिटर, ह्या दोन्हीपैकी कोणताही एक, दही किंवा ताक, आणि गूळ आपल्याला दोन किलो घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्याची स्लरी बनवायची आहे आणि वीस, चाळीस आणि साठ व्या दिवशी रोप लागवडीनंतरचे दिवस आहेत, आपल्याला ड्रिपनं त्याला वापरायचं आहे. काय काय सांगितलेलं आहे मी डम्पिंगसाठी, एकतर सुरुवातीला जे डिस्कशन केलं, लोड कमी करा, पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन चांगलं करा, तीन जीवाणूंच्या स्लऱ्या घ्या आणि त्याच्यानंतर कासोबी किंवा व्हॅलिडे अधिक ब्लू कॉपर असं कॉम्बिनेशन वापरून आपल्याला ड्रिपनं सोडायचं आहे. काही शंका वाटलीस मित्रांनो खाली कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाला मी त्या ठिकाणी उत्तर देणार आहे. दुसरा प्रॉब्लेम असतो तो म्हणजे फळं तडकण्याचा. अचानक तुम्हाला आता ज्यावेळेस फळाची साईज वाढत असते त्यावेळेस फळावरती असं क्रॅकिंग येतं आणि बऱ्याच ठिकाणी वेलीवरती देखील क्रॅकिंग आलेलं आहे. आता याच्या मागे देखील लगेच शेतकरी म्हणतात की हा कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांची कमतरता आहे, असेल ती देखील कमतरता असेल, परंतु मला असं जाणून आलेलं आहे की ज्या वेळेस तुम्ही समजा एक तासानं आपण पाणी देतोय, अचानक तुम्ही एके दिवशी दोन तास दिलं, अचानक अडीच तास पाणी ठेवलं किंवा अचानक चार पाच तास मोटर चालू राहिली, ज्यावेळेस पाणी त्या ठिकाणी अचानक वाढवतं त्यावेळेस एक प्रेशर तयार होतं वेलीमध्ये, फळामध्ये क्रॅकिंग तुम्हाला आलेलं दिसून येतं. हे करू नका, हळूहळू हळू पाणी वाढवत जा, पहिली गोष्ट ही. आणि क्रॅकिंगसाठी शंभर टक्के बोरॉनची कमतरता जर असेल, खास करून बोरॉनची, कॅल्शियम आणि बोरॉन ह्या दोघांची जर कमतरता असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी क्रॅकिंग आलेलं दिसून येणार आहे. तर काय करायचं आहे, सोप्यात सोपा उपाय. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की जसं तुमचं पहिलं फूल दिसायला चालू होईल तुम्हाला पाचशे ग्रॅम बोरॉन ड्रिपनं सोडायचं आहे आणि सेम सायकल तुम्हाला पंधरा दिवसाच्या अंतरानं पुढं प्लॉट निघेपर्यंत चालू ठेवायचे आहे. पंधरा दिवसाच्या अंतरानं पाचशे ग्रॅम बोरॉन ड्रिपने गेलंच पाहिजे. हेच प्रमाण पुढं तुम्ही साडेसातशे ग्रॅम किंवा एक किलो देखील करू शकता चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या पुढं. आणि कमतरता जर दिसायला लागली, त्यातनं देखील क्रॅकिंग जर वेलीवरती फळावरती दिसायला लागलं तर तुम्हाला काय करायचं आहे, एकतर कॅल्बोर म्हणून येतं, पंधरा ते वीस ग्रॅम घेऊ शकता तुम्ही फवारणीसाठी, किंवा वीस टक्क्यातलं बोरॉन देखील तुम्ही फवारणीसाठी वापरलं तरी चालेल. तर आता पुढे जाऊया, पाहूया कलिंगड पिकातील भुरी रोग. भुरी रोगाची लक्षणं तुम्हाला सहजपणे ओळखता येतात. पांढऱ्या प्रकारची पावडर त्या ठिकाणी पानावरती तयार होते, पांढऱ्या प्रकारचं एक बारीक जाळी तुम्हाला त्या ठिकाणी पानावरती आलेली दिसून येईल, त्याला आपण भुरी रोग म्हणतो. काय प्रॉब्लेम होतो, भुरी जर झाडावरती आली, प्रकाश संश्लेषण होत नाही, प्लॉटची वाढ होत नाही, फळाची साईज होत नाही, वेलीला फुटवे चांगले येत नाहीत, परिणामी त्या ठिकाणी वेल हळूहळू हळू वाळून जाते जर जास्त प्रादुर्भाव झाला तर. सोप्यात मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, याला दुसरं काहीही करत बसायचं नाहीये. पाणी व्यवस्थापन चांगलं करा, पाण्याचा त्या ठिकाणी जास्त अतिरेक टाळा, नत्रयुक्त खतांच्या मात्रा तुम्हाला संतुलित पद्धतीने द्यायच्या आहेत. आणि तीन बुरशीनाशकं मी तुम्हाला या ठिकाणी सुचवलेली आहेत, त्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक वापरा. नाही रिझल्ट आले तर पाच ते सहा दिवसानंतर आलटून पालटून यापैकीच कोणतंही एक बुरशीनाशक वापरा. एकच एक बुरशीनाशक सारखं सारखं वापरू नका. एकतर कस्टोडिया आहे आदामाचं, नसेल तर धानुकाचं निसोडियम आहे किंवा बी एस एफचं मेरिऑन आहे. खूप चांगली बुरशीनाशक आहेत, ब्रँडेड बुरशीनाशक आहेत, यापैकी बुरशीनाशकाचा वापर करा. तुम्हाला जर तुम्ही कस्टोडिया वापरलं तर मित्रांनो तुम्हाला तीनशे मिली प्रति एकर वापरायचं आहे, निसोडियम वापरलं तर दोनशे मिली प्रति एकर वापरायचं आहे, आणि जर तुम्ही मेरिऑन वापरलं तर तुम्हाला ऐंशी मिली प्रति एकर इतका याचा वापर करायचा आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. आणि शेवटचा म्हणजे कलिंगड पिकावरती येणारा व्हायरस. मित्रांनो, <clears throat> व्हायरसची लक्षणं सहज आणि सोपी आहेत. तुम्हाला फळांवरती असे डाग आलेले दिसून येतील किंवा जसा मिरचीमध्ये चुरडा मुरडा येतो तसे पानं आकडलेले दिसून येतील, पूर्ण पानाच्या शिरा तुम्हाला दिसतात, पिवळं पान पडलेलं दिसून येईल. त्या ठिकाणी नाही त्या प्लॉटची चांगली वाढ होते, नाही त्या वेलीची वाढ होते, नाही त्या फळाची वाढ होते. फळ जरी आलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी व्हायरसग्रस्त फळ येतं, ते खाण्यालायक राहत नाही.
आता व्हायरस जो आपल्या प्लॉटमध्ये येतो तो निसर्गात ऑलरेडी व्हायरस आहे, तो आजूबाजूला कुठल्याही प्रकारे तुमच्या प्लॉटमध्ये येऊ शकतो. एकतर तो शेती अवजारे असतील किंवा नर्सरीमधून असेल किंवा रसशोषक किडीच्या माध्यमातून असेल, तुमच्या प्लॉटमध्ये कसा ना कसा येणार आहे. व्हायरस आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे आता बरेच शेतकरी हे करणं टाळतात, परंतु डायरेक्ट वेल काढून टाका. दोन तीन वेली असतील तर डायरेक्ट वेल काढून टाका, त्याला खेळत बसू नका. खेळत बसलो चार पाच दिवस घालवले तर एका वेलीचा व्हायरस दहा वेलीवरती पसरलेला दिसून येतो, म्हणून लगेच रोप काढून टाकणं त्या ठिकाणी फायद्याचं राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हायरस ज्याच्यामुळे पसरतो त्या रसशोषक किडीला कंट्रोल करायचा आहे आणि प्लॉटमध्ये सोबतच आपल्याला प्रतिकार क्षमता, इम्युनिटी पॉवर त्या प्लॉटची वाढवायची आहे. या दोन्ही गोष्टी जर एकत्र केल्या तर व्हायरसवरती तुम्हाला चांगला त्या ठिकाणी परिणाम झालेला दिसून येईल. बघा, मी एक इथे कॉम्बिनेशन बनवलेलं आहे, खास हे व्हायरसचं कॉम्बिनेशन आहे. एक कीटकनाशक, एक त्या ठिकाणी तुम्ही व्हायरिसाइड घेऊ शकता, सोबतच एखादं टॉनिक घेऊ शकता आणि स्टिकर मिसळून तुमच्या प्लॉटवरती फवारणी करू शकता. कीटकनाशकामध्ये तुम्ही एकतर धानुका कंपनीचा आरेवा घ्या किंवा गायडा केमिकलचं पोलीस तुम्ही घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणतंही एक कीटकनाशक आणि जिओलाईफ कंपनीचं नो व्हायरस म्हणून एक प्रोडक्ट येतं, हे तुम्ही घेऊ शकता. प्रमाण इथे दिलेलं आहे. जर आरेवा घेत असाल तर पन्नास ते साठ ग्रॅम, जर तुम्ही पोलीस घेत असाल तर शंभर ग्रॅम, दोन्हीपैकी कोणतंही एक. आणि नो व्हायरस आपल्याला पाचशे मिली घ्यायचा आहे. दोनशे लिटर पाण्यात एक द्रावण तयार करून त्या ठिकाणी फवारणीसाठी वापरायचं आहे. याचमध्ये जर तुम्हाला मिसळायचं असेल तर एखादं बायोविटा किंवा इसाबियन टॉनिक मिसळू शकता आणि स्टिकर देखील मिसळून प्लॉटवरती फवारणी करू शकता. एका फवारणीमध्ये जास्त रिझल्ट मिळणार नाही, पन्नास साठ टक्के कव्हर होईल. लगेच सहा दिवसाच्या अंतरानं कीटकनाशक बदलून व्हायरिसाइड तेच ठेवायचं आहे, टॉनिक बदलायचं आहे आणि स्टिकरमध्ये मिसळून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. निदान दोन फवारणी तुम्ही व्हायरससाठी घेणं गरजेचं आहे कलिंगड पिकासाठी. मित्रांनो, तीन समस्या आपण कलिंगड पिकातील सध्याच्या पाहिलेल्या आहेत. आता बघूया चौथी समस्या म्हणजे साईज झाली आहे, चार पाच सहा सात किलोपर्यंत साईज झाली आहे, परंतु आतून कलर येतोय, कलरच येत नाही, म्हणजे पांढरं फेकच दिसते. काय कारण आहे? सगळ्यात महत्त्वाचं कारण त्या प्लॉटचे दिवस भरलेले नाहीत. दुसरं महत्त्वाचं कारण त्याचं पाणी व्यवस्थापन चांगलं झालेलं नाही. तिसरं महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कारण पोटॅश आणि फेरस यांची कमतरता आहे, आयर्न आणि पोटॅशची कमतरता आहे. म्हणून आपल्याला प्रति एकरी सात आठ किलोपर्यंत द्या, काय अडचण नाही, सात आठ किलोपर्यंत झिरो झिरो पन्नास द्यायचं आहे, कारण हे शेवटच्या अवस्थेमधलं आहे. ज्यावेळेस साईज चांगली होते, ज्यावेळेस पाच सहा किलोचं फळ असतं त्यावेळेस सात ते आठ किलो आपल्याला प्रति एकरी झिरो झिरो पन्नास घ्यायचं आहे. आणि सोबतच त्याच्यामध्ये फेरस पाचशे ग्राम एक एकरसाठी दोन्ही एकत्र कॉम्बिनेशन करून दोनशे लिटर पाण्यातनं ड्रिपच्या माध्यमातून सोडायचं आहे. मित्रांनो, हे दोन वेळा सोडा, तुम्हाला शंभर टक्के त्या ठिकाणी चांगले रिझल्ट मिळणार आहे. तीन दिवसाच्या अंतरानं दोन वेळा जर हे तुम्ही कॉम्बिनेशन सोडलं तर तुम्हाला उत्तम रिझल्ट त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे माफ करा जर घाई वगैरे झाली असेल तर, कारण वेळ खूप कमी होता, कमी वेळेमध्ये मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एकतर आपण डम्पिंग बघितलेलं आहे, त्याच्यानंतर क्रॅकिंग बघितलेलं आहे, भुरी रोग बघितलेला आहे आणि व्हायरस बघितलेला आहे. आणि सोबतच जाता जाता जर कलर नाही आला तरी देखील मी तुम्हाला काय करायचं ते सांगितलेलं आहे. पाच गोष्टी मी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कलिंगड पिकामध्ये कोणती समस्या आहे का सध्या कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवा, त्याला देखील मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.